नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजचा आपला हा व्हिडिओ होळीनिमित्त आहे. हिंदू धर्मात होळी दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीचा एक दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्याचा विजय मिळवण्याचे प्रतीक असल्याचे मानले जाते. रंगांचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काहीच दिवस राहिलेले आहेत. आपल्या हिंदू धार्मिक शास्त्रामध्ये काही विशेष नियम सांगितले आहेत. त्यामुळे यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेऊयात. तसेच या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही तेरा मार्चला आहे. दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत पौर्णिमा राहणार आहे. त्यामुळे होळी दहन हे तेरा मार्च रोजी केले जाणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी एकूण एक तास चार मिनिटे उपलब्ध आहेत. तर दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जाईल. होळी दहनाच्या दिवशी सकाळी सर्वात आधी होळीची पूजा करण्याची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करावी. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील करता येतो. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तरेकडील दिशेला तुपाचा दिवा लावावा. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की असे केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. पूजेमध्ये मोहरी, तीळ, अकरा शेणाचे गोळे, तांदळाचे दाणे, साखर आणि गव्हाचे दाणे याचा वापर पूजेमध्ये केला जातो. होळीच्या भोवती सात वेळा प्रदक्षिणा माराव्यात, त्यानंतर मग ते जाळून टाकावे. या दिवशी गरिबांना दान करणे फार शुभ मानले. होळीच्या दिवशी काय करावे ते आपण बघितलं, पण होळी दहनाच्या दिवशी काय करू नये ते आपण बघूयात. होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नका. ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की जो कोणी या दिवशी कर्ज देतो त्याच्या घरी येणारे आशीर्वाद थांबतात. होळी दहनाची पूजा करताना काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानले जाते. होळी दहनाच्या पूजेदरम्यान महिलांनी चुकूनही केस बांधू नका. मोकळ्या केसांनी होळीची पूजा करा. होळी दहनाच्या वेळी रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करा. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो. नवविवाहित महिलेने तिच्या सासरच्या घरात पहिल्या होळीला होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ मानले जाते. त्यामुळे आपल्यामध्ये नवीन लग्न झालेली स्त्री ही तिच्या होळी या सणाला, पहिल्या होळी या सणाला आईकडे जात असते. असा होता आजचा आपला होळीनिमित्त थोडासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.